Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पैठण महामार्गावरती सोलापूर हायवेवरील भीषण अपघात. अपघातात एक जण जागीच ठार तर तीन जण जखमी. छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. कांचनवाडी वाल्मीनाका पैठण रोड येथे सोलापूर धुळे उड्डाण पुलाखाली सोलापूरकडून येणाऱ्या पैठण रोडवरील वाल्मी नाका येथे मालवाहू ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने अनेक वाहनांना ठोकरले. ट्रकचे पुलाजवळ उतारावर ब्रेक फेल झाले. ट्रकचे ब्रेक फेल झाल्यामुळे पैठण रोडवरील एस टी महामंडळ बस, पिकअप गाडी, दोन फोर व्हीलर, चार पाच मोटरसायकल हा ट्रक धडकला. त्यामुळे अतिभयंकर अपघात झाला आहे. जखमींना तातडीने ॲम्ब्युलन्सद्वारे छत्रपती संभाजीनगर शासकीय रुग्णालयात हॉस पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे, अशी माहिती मिळत आहे. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.